त्यांनी शिक्षण क्षेत्रात प्रचंड काम केलेलं आहे, हे काही मी आपल्याला सांगायला नको. मंचावर उपस्थित सर्व इतर मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि विशेषतः बालमित्रांनो, आजचा हा कार्यक्रम खरं तर तुम्हा सर्वांना समर्पित आहे. आपण असं म्हणतो की आपल्याला सर्वांचं एक स्वप्न आहे की भारत हा जगातल्या अग्रेसर देशांपैकी एक तरी लवकरात लवकर व्हावा. आता अग्रेसर देश म्हणजे काय? माझ्या मते अग्रेसर देश म्हणजे ज्या देशातलं जीवनस्तर जगातल्या इतर अग्रेसर देशांच्या तुलनेसारखं त्याच बरोबरीचं जाऊन पोचतं, तेव्हा आपण असं म्हणू शकू की आता भारत हा अग्रेसर देश झाला. भारत अग्रेसर देश तेव्हा होईल जेव्हा जगातले इतर लोक, भारतीय नव्हे, जगातले इतर लोक भारताला अग्रेसर देश म्हणून संबोधतील, तशी मान्यता देतील आणि त्याप्रमाणे वागतील. आता हे कसं व्हायचं? मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या भारतीयांचं जीवनस्तर जगातल्या अग्रेसर देशांच्या स्तरापर्यंत पोचलाच पाहिजे हे नक्कीच, कारण मग त्या कारणाने भारतामध्ये एक समाधानाची भावना सर्वत्र निर्माण होईल आणि एकदा समाधानाची भावना निर्माण झाली की मग आपण सर्वजण एक सकारात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह विचार करण्यासाठी प्रेरित होतो. नाही तर मग माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे आणि मन आपलं सगळं त्याच्यामध्ये गुंतलेलं राहतं.
अर्थात सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर सुद्धा मन थाऱ्यावर राहतं असं नाही. आणि अशी कित्येक उदाहरणं आहेत. भस्मासुराचं एक तसंच उदाहरण आहे. आणि अशी मंडळी जगाचं आणि स्वतःचं खूप नुकसान करत असतात. पण आपली संस्कृती, भारतीय संस्कृती खूप समृद्ध आहे. त्यांनी आपल्याला खूप शिकवण दिलेली आहे. त्यामुळे आपल्या मायथॉलॉजीमध्ये तरी अशी उदाहरणं असली तरी यापुढे आपण असे भस्मासूर निर्माण होऊ देणार नाही अशी आपण सर्व प्रतिज्ञा करूया. विशेषतः समोर बसलेली तरुण मंडळी सर्वांनी अशी प्रतिज्ञा करा की आपण सर्वजण एक सक्षम पण सुजाण नागरिक म्हणूनच पुढे येऊ. पण जगाला जर मान्य करायचं झालं की भारत आता पुढे आला, तर अर्थातच त्यासाठी दोन तीन गोष्टी आणखीन आहेत. एक म्हणजे जगामध्ये कुठेही समस्या निर्माण झाली तर त्यांना वाटलं पाहिजे की याचं समाधान आपण भारताकडे जाऊन आपल्याला मिळेल. किंवा जगामध्ये कुठेही कुरापत निर्माण झाली तरी त्यांना भारताचा वचक वाटला पाहिजे. आता अशा प्रकारचा भारत निर्माण करायचा झाला तर आपल्याकडे जी काही संसाधनं आहेत, मग त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं संसाधन म्हणजे आपलं मनुष्यबळ, विशेषतः तरुणाई. हे भारताचं जगातल्या अशा प्रकारच्या संसाधनांमध्ये सर्वात जास्त, सर्वात मोठं असं संसाधन भारताकडे आहे. त्यामुळे आज जी भारताची प्रगती होते आहे ती पण या तरुणाईमुळेच होते आहे. आणि हीच तरुणाई भारताला जगातला अग्रेसर देश म्हणून पुढे आणणार आहे. आता ते करताना आपल्याला काही काही गोष्टी अशा करायला पाहिजेत, म्हणजे केवळ उत्पादन वाढवणं आवश्यक आहे पण ते पुरेसं नाही आहे. त्याचबरोबर.